राहता तालुक्यातील वाकडी येथे काल रात्री एक वाजेच्या सुमारास वनविभागाच्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला, तर त्यासोबत असलेली दुसरी मादी बिबट मात्र या दरम्यान विलुप्त झाली असून वनविभागाकडून संबंधित मादी बिबटचा शोध घेतला जात आहे. वाकडी परिसरात बिबट्याकडून काही अनर्थ घडू नये यासाठी या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. जेथे बिबट्या दिसून आला तेथे पिंजरा लावून ठेवलेला आहे. वनविभागासमोर बिबट्यास जेरबंद करण्याचे मोठे आवाहन निर्माण झालंय. यामुळे संपूर्ण वाकडी परिसरातील नागरिक अजूनही बिबट्याच्या दहशतीच्या सावटाखाली आले असून भयभीत झालेत. बिबट्या अचानक हल्ले करत असल्यामुळे अनेकदा सकाळी किंवा दुपारी शेतात जाण्यास नागरिकांची हिंमत होत नाही. वाकडी परिसरात भक्ष्याच्या शोधात फिरत असलेल्या बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी वाकडी ग्रामस्थांनी केली आहे.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.